नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गणेश चतुर्थीपासून रोज संध्याकाळी घराबाहेर असा लावा एक दिवा, साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करेल. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की कोणताही सण असो किंवा कोणताही खास विशेष दिवस असो, आपण दिवे लावतो, देवांची पूजा करतो. खास करून दिवाळीमध्ये, नवरात्रीमध्ये आपण घराबाहेर दिवे लावतो, रोषणाई करतो, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घरात येऊ शकेल. मित्रांनो, दिवाळीच्या दिवशी सुद्धा आपण दिवे लावतो आणि लक्ष्मीपूजनाच्या मध्ये गणपती आणि लक्ष्मीची पूजन करतो. मित्रांनो, यासाठीच हे गणपतीचे खास दिवस आहेत. जसं गणपती चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत हे अकरा दिवस खास असतात. तुम्ही गणपती बसवला असेल किंवा नाही बसवला असेल, किंवा एक दिवसाचा असेल, पाच दिवसाचा असेल, सात दिवसाचा असेल, अकरा दिवसाचा असेल, काही फरक पडत नाही. तुम्ही अकरा दिवस गणपती बसल्यापासून, पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत रोज तुमच्या घराबाहेर संध्याकाळी असा एक दिवा नक्की लावा. हा दिवा तेलाचा, तुपाचा असू शकतो. कोणतंही तेल घेऊ शकता तुम्ही, कोणतंही तूप घेऊ शकता तुम्ही, कोणताही दिवा घ्या, मातीचा, स्टीलचा, पितळाचा, तांब्याचा, कोणताही दिवा घ्या. कापसाची वात घ्या, धाग्या दोऱ्याची वात घ्या, कोणतीही वात घ्या, छोटासा दिवा लावा आणि घराबाहेर ठेवा. घराबाहेर कुठे ठेवाल तर आपण जेव्हा घरातून दिवा घेऊन बाहेर जाल तेव्हा तुमची जी उजवी बाजू असेल, जो उजवा हात असेल, तिथे तुम्हाला दिवा ठेवून द्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण घराच्या आतून बाहेर बघतो तेव्हा जी उजवी बाजू असेल तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि कंप्लीट पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत दहा अकरा दिवसाचा हा वेळ असतो. तर हे संपूर्ण दिवस तुम्हाला रोज संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. याने माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करेल, सुख समृद्धी घरात नांदेल, बरकत घरात राहील, पैसा कधीच कमी पडणार नाही. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.